कागदाच्या लगद्यापासून वस्तू तयार करता येतात. आ भांडी असतील, फळं असतील किंवा निसर्ग चित्र, असे कागदाचा लगदा तयार करायचा आणि त्याच्यापासून करायचं. पण हा लगदा कसा तयार करायचा, तर कागद भिजत घालायचा पाण्यात चार दिवस, चार दिवस पाच दिवस. आता कागद कोणता, तुमच्या वह्या संपलेल्या असतात, त्यातील पानं तुम्ही वह्या संपल्या की टाकून देता, रद्दीला घालता, तर ती पानं भिजत घालायची, पण कशी तुकडं करून भिजत घालायची. किंवा न्यूजपेपर असतात घरी आपल्या, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, ते एका घमेल्यात किंवा एका भांड्यात भिजत घालायचे पाण्यात एक चार दिवस. भिजल्यानंतर काय करायचं, ते हाताने असे थोडंसं बारीक करायचं आणि मिक्सरला बारीक करायचं. ज्याप्रमाणे मसाला बारीक करतो, मसाला करतो की नाही, त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घेऊन ते कागदाचे तुकडे बारीक करायचे, थोडे थोडे घेऊन. आणि बारीक केल्यानंतर ते बारीक केलेलं जे मिश्रण आहे ते हाताने पिळून त्याचे पाणी त्यातलं काढायचं आणि मग असा याप्रमाणे हा कागदाचा लगदा तयार होतो. आणि हा झालेला तयार, ह्यातून सगळं पाणी काढायचं. ह्याच्यात थोडंसं वॉल केअर पुट्टी किंवा गव्हाचं पीठ, जेवढ्या आता हा आहे ना ह्याच्या पाऊण भाग, कमीत कमी ह्याला एक कप तरी गव्हाचं पीठ किंवा वॉल केअर पुट्टी टाकायची. पुट्टी माहित आहे ना, भिंतीला अशी लावतात ती छिद्र मुजवण्यासाठी. आणि ते मिक्स करून त्याच्यात पोह्याचे दोन तीन चमचे फेविकॉल टाकायचे. छोटे चमचे असतात तेवढं काय करायचं, फेविकॉल टाकायचं. एक जीव असं मळायचं, जसं आपण पीठ मळतो, घरी पीठ मळतो त्या त्याप्रमाणे हे मळायचं. आणि त्यानंतर ह्याचा उपयोग काय करायचं, फळं कर, करू शकतो आपण किंवा भांडी. आता आपण इथं काय करणार आहे, एक बाउल तयार करायचं आहे. तर त्यापूर्वी ह्या बाउलला बाहेरून तेल लावायचं. काय लावायचं, तेल. संपूर्ण असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर काय करायचं, हे जे मिश्रण आहे मातीप्रमाणे ह्याच्यावर काय करायचं, थापायचं, सर्व बाजूंनी थापायचं, व्यवस्थित थापून घ्यायचं. आपल्याला या कागदाच्या लगद्यापासून प्लेट, ग्लास ह्याच्या आकारावरती असं थापून वेगवेगळी भांडी करता येतात, ट्रे. आणि त्याचा उपयोग, ते फुटत नाही, तुटत नाही, आपटलं तरी काहीच होत नाही त्याला, आपण करू शकतो. फक्त पाण्याने भिजवायचं नाही.
दिसतंय का सर्वांना? काय सांगितलेलं लक्षात आलं का बाळांनो? लक्षात आलं का? आपल्याला प्रत्येकाला वर्ग वाईज करायचंय. दोन वर्गांना अशी छोटी छोटी भांडी करायची, दोन वर्गांनी फळं बनवायची आणि दोन वर्गांनी काय करायचं, निसर्ग चित्र बनवायचे आणि ते आपण प्रदर्शनात आपल्या ठेवायचं आहे. आज आपण हे वाळायला ठेवायचं दिवसभर. दिवसभर काय करायचं, वाळायला ठेवायचं आहे. म्हणून तुम्हाला आत्ता दाखवते मी. वाळवून नंतर आपण सर्व बाजून असे फिनिशिंग व्यवस्थित करून घ्यायचं. ओबड दोबड कसंही नाही करायचं, अगदी व्यवस्थित. आता हा लगदा मातीप्रमाणे छानसा तयार झालेला आहे. त्यामुळं हे जिथं चिरा असतील त्या पूर्ण व्यवस्थित असं व्यवस्थित थापून घ्यायचं. रंगकाम करताना पुन्हा त्या मोजून जातातच, पण व्यवस्थित थापून घ्यायचं असं. जिथं पातळ असेल तिथं व्यवस्थित हाताने करून घ्यायचं. आता हे तयार झालेलं आहे असा बाउल. आता आपण काय करायचं, ह्याला वाळत ठेवायचं. उद्या बघू आता ह्याचं काय होतंय ते. हा, आलं लक्षात सर्वांच्या?